सुकी नदीच्या खड्ड्यामय घाटात आणखी एखाद्याचे हातपाय मोडल्यावरच घाट डांबरीकरण करा. जळगाव जिल्हा प्रतिनिधी हमीद तडवी. रावेर तालुक्यातील सातपुडा पायथ्याशी वसलेल्या लोहारा येथील सुकी नदीच्या पुलावरील घाट हा अनेक वर्षापासून खड्ड्यामध्ये गेलेला आहे. या सुकी नदीच्या घाटातून प्रवास करीत असताना अनेकांचे डोके फुटले आहेत, अनेकांचे हातपाय मोडले आहेत. म्हणून हा सुकी नदीचा घाट हा अपघाताचा सापळा बनलेला आहे. दिवसेंदिवस या लोहारा येथील सुकी नदीच्या घाटात अपघाताचे प्रमाण वाढत चाललेले आहे. याकडे मात्र संबंधित बांधकाम खात्याचे अधिकारी, आमदार, खासदार दुर्लक्षित करीत असल्याचा परिसरातील जनतेने आरोप केला आहे. याकडे जनतेकडून असेही ऐकवण्यास मिळत आहे की या सुकी नदीच्या घाटाच्या खड्ड्यामध्ये प्रवास करून करून आम्हाला मारून टाका, तेव्हाच डांबरीकरण करा, अशा संतप्त प्रतिक्रिया या लोहारा आणि परिसरातील जनतेमध्ये, शेतकऱ्यांमध्ये दिसत आहेत. जिसको पाई उसने छुपाई अशी परिस्थिती असल्याकारणाने या सुकी नदीच्या खड्डामय घाटाकडे दुर्लक्ष केले जात आहे, असेही परिसरातील जनतेकडून बोलले जात आहे. या सुकी नदीच्या खड्ड्यामय घाटातून प्रवास करून करून परिसरातील शेतकरी, मजूर, महिला आणि परिसरातील जनता खूप वैतागलेली आहे. तसेच या लोहारा रस्त्याने बांधकाम खात्याचे अधिकारी, आमदार हे देखील ये जा करीत असतात, मात्र त्यांना लोहारा येथील सुकी नदीच्या खड्ड्यांचा धोका कळत नाही का, असा सवाल परिसरातील जनतेने उपस्थित केला आहे.